Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अ, काय नक्की आपण आज तक्रार दाखल केली आहे जमीरभाई आणि कोणकोणत्या संघटना त्यामध्ये सामील आहेत, एकंदरीत काय माहिती आहे?
हां, आज सोलापुरातील तमाम संघटना, तमाम मुस्लिम समाजाच्या वतीने काही पक्ष, काही संघटना मिळून आज सोलापूरचे उपायुक्त डॉक्टर वैशाली कडूकर मॅडम आज निवेदन देण्यात आलं आहे. काल सोलापुरातील तीन विघ्न संतोषी लोकांनी kashmir files पिक्चर पाहिल्यानंतर त्या ठिकाणी बाहेर आल्याने बाहेर आल्यानंतर लोकांना उपदेशून मुस्लिम समाजाची भावना दुखाव दुखवले जावं आणि मुस्लिम लोकांबरोबर कोणतेही व्यवहार करू नये आपण, अशा पद्धतीचे ते वक्तव्य त्या ठिकाणी तिने केले. त्याच्यामुळे तमाम मुस्लिम समाजाचा आणि तमाम भारतीय लोकांचा त्या ठिकाणी मन दुखवले गेलेले आहे. खरं म्हणजे कुणीही कुणी हिंदू नाही, कुणी हिं मुसलमान नाही, हे सर्व भारतीय आहेत आणि त्या पद्धतीने आपण वागलं पाहिजे. पिक्चरमधल्या किती कुठल्या गोष्टी कितीपर्यंत घ्यायला पाहिजे याचंही काही तारतम्य ठेवलं पाहिजे. परंतु आजकाल kashmir फाईल हा पिक्चर आल्यापासून हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करण्याचे काम काही विघ्न संतोषी संघटना आणि त्यांचे लोक करत आहेत, जेणेकरून ते भारताच्या लोकशाहीला घातक आहेत आणि अशा प्रवृत्तींना ठेचून काढून अशा लोकांवर कायदेशीर कारवाई करावी आणि जास्तीत जास्त कलम यांना लावण्यात यावे, अशा प्रकारची मागणी आज तमाम सोलापूरकरांच्या वतीने आणि भारतीय लोकांच्या वतीने आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे, जेणेकरून भविष्यामध्ये अशा प्रकारची पुन्हा एकदा घटना घडू नये आणि कुणाची भावना दुखवू नये या संदर्भात निवेदन देण्यात आलं आहे.
काही गु- गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे का किंवा प्रक्रिया सुरू आहे काय?
हा, या या संदर्भात माननीय D C P madam Kadukar madam यांनी सांगितले की तिन्ही आरोपींना अटक केली आहे आणि आम्हाला असं एक माहिती मिळाली, त्या आरोपींना अटक करून पोलीस स्टेशनला नेल्यानंतर हो ती मीच केलेलं आहे, तुम्हाला काय करायचं करा, काय गुन्हा दाखल करायचं करा, हे अशा प्रकारची ते त्यांची वृत्ती आहे. ते खरं म्हणजे लोकशाहीला घातक आहे. हा, एखादी गोष्ट ते अनावधानाने ते केले असते तर आम्ही आमचा मोठा आणि लहान भाऊ समजून त्याला माफ केलं असतं आणि पोलिसांना सांगून त्याला सांगितलं असतं की त्यांना सोडून देण्यात यावं. परंतु जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करण्याचे काम काही लोक, काही संघटना करतायत, ते आपल्या भारतीय लोकांसाठी आणि भारतीय समाजासाठी ते घातक आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.